समजून घ्या. Q1 म्हणजे OEM, म्हणजे Q1 मध्ये तोच व्यक्ती रजिस्टर्ड होऊ शकतो जो OEM आहे, ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर आहे. तिथे रिसेलरला एंट्री दिलेली नाही. समजतंय? रिसेलर ते काम करू शकणार नाही. रिसेलर म्हणजे कोण? तुम्ही, आपण लोक.
डिस्ट्रीब्युटर समजा.
डिस्ट्रीब्युटर समजा, तिथे नाही करू शकत. OEM shall be exclusive offer and transact this product and be responsible for maintaining currency and sanity catalog. आता असा OEM आहेत, कोण असतात ते लोक जे Q1 मध्ये असतात आणि अशा कोणत्या कॅटेगरी Q1 मध्ये आहेत? पोलीसवाले कोणती गाडी यूज करतात?
Bolero.
Tata.
Bolero, Mahindra.
Scorpio, Mahindra.
Mahindra Scorpio.
या तिथे महिंद्रा सर्च करा मार्केटमध्ये. हे असंच ठेवायचं. तिकडे या.
गव्हर्नमेंट.
तिथे नाही.
हां.
मार्केटला इथे.
हां, तिथंच, तिथं वरती. तिथंच वरती.
तिथं लुकिंग तिथं नाही हो.
खाली.
Looking for something.
Mahindra टाका.
SCOR.
SCR.
Scorpio मग कंपनी सेल करू शकते सर.
Bolero Neo.
Bolero, Bolero.
कंपनीत फायदाच आहे.
थांबा ना, हे करा ना. इथं पॅसेंजर कार इथे आलं ना Q1 केलं, जाऊ द्यावर. म्हणजे या कॅटेगरीमध्ये कोण लोक रजिस्टर्ड आहे? थांबायचं. काय लिहिलेलं इथं?
OEM, OEM, OEM.
म्हणून ही कॅटेगरी कोणासाठी आहे? त्याच्यासाठी. चला, या त्या PDFला पुन्हा.
एकदम परफेक्ट.
अरे, लवकर लावा.
सर, आपण मग करूच नाही शकत गाड्या सेल आपण करू.
तुम्हाला कसे देतील ते त्यांच्याकडे ओरिजिनल माणूस असल्यावर? तुम्ही हा, हे उत्तर एक नंबर आहे. मॅन्युफॅक्चरिंग करा आणि विका.
सर, हा प्रश्न मला तुम्ही जसं GM on केला होता ना, तेव्हापासून मला खटकत होतं की GMचे आपल्याला काहीच फायदे नाही.
चला.
हा माझ्या डोक्यात पहिल्यापासून होता.
हा, चला, इतक्यावर नाही. आता Q2 समजावून सांगतो ना. वाचा ते पहिले, वाचा, मग सांगतो. तिकडे आवाज नाही दिला कोणी आता आपल्याला ते सांगायला.
आहे का?
गव्हर्नमेंटला ढेप लागतच नाही हो सर.
आता काय ते
थंड सांगितलं होतं आणि सरांना बोलवायला सांगितलं ना.
कोकिला फोन येत आहे 4:30 पर्यंत.
साडे किती वाजले आता?
गव्हर्नमेंट
म्हणजे गव्हर्नमेंट
3.5.
3.75.
डिपार्टमेंट गव्हर्नमेंटची
ठीक आहे, त्यांना तिकडे चेअर अरेंज करू द्या, तिकडेच बसू द्या.
गाड्या बनवतात.
चालेल.
थंड मागवायचं.
हो. Q2 वाला काय म्हणतो की एखादा व्यक्ती GEM पोर्टलला OEM असेल तर तो ऑथराइज रिसेलर बनून त्याचे प्रॉडक्ट याच्यामध्ये लिस्ट करू शकतो. बरोबर आहे. मग असे कोणते प्रॉडक्ट असतात Q2चे? या पुन्हा देते. आता एक प्रॉडक्ट चेक करा.
रिसेलर म्हणजे आपलं जे ऑथराइज डीलर तेच विकू शकतो ना, ज्यांना डिस्ट्रीब्युटरशिप दिली ते.
हो, सर्च करा तिथे पॅसेंजर कार हा विषय काढा तिथे, पहिले ऑल कॅटेगरीज करा त्याला. आता त्या दिवशीच मला प्रॉब्लेम आला होता. टेबल, हा टेबल टाका, ऑफिस टेबल करा. हा इथे आला, इथे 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 इथे.
आला Q2.
GEM पोर्टलने काय केलं, प्रत्येक गोष्टीच्या कॅटेगरीज करून टाकल्या, तेच लोक तिथे रजिस्टर्ड होऊ शकतात.
सुटसुटीत केलेले.
OEM आलं सर.
हां, OEM ने आलं काय इथे?
Q2 category.
इथे OEM आहे, पण इथे अजून कोण पाहिजे आपल्याला?
हां
रिसेलर, कारण तो करू शकतो ना. चला वर सापडेल खाली, जाऊ द्या. बरोबर. याचा अर्थ काय, Q2चा प्रॉडक्ट कोण रजिस्टर्ड करू शकतो? ज्याने याने त्याला दिलं असेल ऑथरायझेशन तर. क्लिअर? चला आता Q3 वाचून घ्या.
बरोबर सर, जास्त करून गव्हर्नमेंट QM मधूनच खरेदी करत असेल.
QM कोणता आहे?
म्हणजे QM
QM कुठे?
Q1, Q1.
QEM समजा आपलं OEM मधून.
नाही नाही, तसं नाही. जो व्यक्ती कमी येईल त्याच्याकडनंच घेईल ना.
L1 समजा सर.
L1 होईल.
Sir, पण त्यांचा प्रश्न पण ओरिजिनल आहे, कारण तो रेट कमीच देणार मे बी.
मग OEMच कमी विकत ना सर, कारण ते मॅन्युफॅक्चरर आहे ना
एक लक्षात घ्या तुम्ही. आता आपल्याला गाडी घ्यायची, गाडी कुठं बनते?
कंपनी.
आणि इथलं उदाहरण सांगतो, वाळूजला बनते.
हां,
पण मग आपण डीलर कोणाकडून जातो गाडी घ्यायला? पण डायरेक्ट वाळूजला बनते तर आपण काय करायला पाहिजे? डायरेक्ट गेटवर गाडी घ्यायला जायला पाहिजे.
कंपनी.
आपण शोरूमला जातो.
हां, आपण शोरूमला का जातो? आपण म्हणलं पाहिजे अरे वाळूजलाच बनते, जा ना तिथे दुकानामध्ये.
ऑथराइज
आपण का नाही जात? कारण OEM आणि रिसेलर यांच्यामधला एक स्टँडर्ड असतो विक्रीचा.
त्यांच्यामध्ये बॉन्ड असणार डीलरशिप.
हां, त्यांची बॉन्डिंग आहे. मग कंपनी रिसेलर सर्टिफिकेट हे कशाला काढते? डीलर डिस्ट्रीब्युटर त्याला म्हणेन ना, अरे तू लोक तर तुमच्याकडे येतील कंपनीमध्ये खरेदी करायला, ते काय शेतमाल नाही आहे. आता तुम्ही फार्मामध्ये काम करता, कोणते एक कंपनी सांगा मला.
And care, Cipla.
नाही, ही यांनी जरा सोपी शब्द कोणता, सिप्ला.
Cipla.
Cipla company आहे. मग सिप्ला कंपनीने एवढे डीलर, डिस्ट्रीब्युटर, मेडिकल, MR का ठेवलेली आहेत? कारण त्यांचा एक स्टँडर्ड मेंटेन असतो की MRPवर कोणाला 10% डिस्काउंट, कोणाला 5% डिस्काउंट, आणि असं ते स्टँडर्ड असतो. म्हणून याच्यामध्ये दोन्ही लोक रजिस्टर्ड असतात.
मल्टिपल बिझनेस भेटतो सर.
पण सर, मग किंमत खालीवर करतच असते ना मॅन्युफॅक्चरर आणि रिसेलर?
त्यांच्या त्यांच्यात असते ती.
त्यांच्यामध्ये ती बॉन्डिंग असते, ते करत नसतात.
नाही सर, तसं नसतं.
आणि दुसरी गोष्ट, चला करत असतात.
हो, दोन्ही.
GEM पोर्टलवर किती रुपयापासून खरेदी आहे? 50,000 रुपयापासून. 50,000 OEM देईल का? दिल्लीचा OEM आहे, 50,000साठी ऑर्डर घेईल तो जिल्हा परिषदची एखादी? कोण घेईल मग तो?
Distributor.
Reseller. मग 50,000 रुपयासाठी कंपनी म्हणून मी पण बिलिंग करते, तर कंपनीचा स्टँडर्ड असतो की बाबा मी 20 कोटी, 10 कोटी, 5 कोटी, 10 लाख, 15 लाख हा सेल करेल. आणि जो OEM असतो त्याचा फक्त एकच टार्गेट असतो, बिझनेस आपल्याला हा त्याचा टार्गेट नसतो, आपला सेल किती वाढेल हा त्याचा टार्गेट राहतो.
हा प्रश्न एकदम क्लिअर केला सर तुम्ही.
हा मग कन्सेप्टच आहे ना ती.
GM मधला हा म्हणजे मला स्टार्टपासून हा प्रश्न पडला होता, मग आपला रोलच काय येतो म्हटलं इथं. पण हा रोल आता क्लिअर होतो की कंपनी खरंच कशाला करते.
मला काय म्हणायचं आहे, कंपनी आहे तीच, हिचं डोमेन किती आहे,
येस,
हिचं डोमेन जे आहेत ना, काही ठिकाणी तुम्हाला असा कधी किस्सा घडला का की रिसेलर स्वस्त देतो पण कंपनीचा OEM कडे ती वस्तू महाग असते तीच होते की नाही?
हो, शुअर.
असं का होतंय?
हो सर, होतं.
त्यांचा स्टँडर्ड मेंटेन आहे आणि ते म्हणतात जा डिस्ट्रीब्युटरकडनं की आम्ही नाही देऊ शकत तुम्हाला. त्यांचं त्यांचं ते ऑनलाईन बिझनेस असतो,
नेटवर्क असतं.
नेटवर्क असतं ते. आणि जर ते विकायला लागले तर कोणी त्याचे रिसेलर बनणार नाही, तर तुम्हीच विकत बसा तिकडे, तिकडे गोंधळ घाला.
हां, हा मुद्दा महत्त्वाचा.
मल्टिपल बिझनेस एक्सपान्शन होणारच नाही.
हा मुद्दा
नाही नाही, घेताना पण आपण म्हणू की बा तुम्हीच विकायला तर आम्ही कशाला खरेदी करू ती वस्तू.
डीलरशिपच घेणार नाही कोणी.
मग आलं का लक्षात? काय करायचं मग? हां, आता Q3 आणि Q4 हा आपला विषय आहे सगळ्यांचा. याला कुठल्याही कंपनीचं ऑथरायझेशनची काहीही गरज नाही, आपण सगळं काम करू शकतो. मग आपल्याला जर ट्रेड करायचा आहे तो करायचा आहे Q3 Q4.
Q4.
घ्या युजर ID, बसा, त्यांना बसवा इथं तुमच्या जागेला. आता त्यांचा रोल चालू झाला.
तर आपले प्रोडक्ट कसे अपलोड करायचे?
तेच करतोय ना, त्यासाठी त्यांना बोलवणार.
साहेब त्याच्यासाठीच बोलवलं.
सर, इकडेच या ना समोर.
नाही नाही नाही,
नाही नाही, काय म्हणलं, एकदा सगळेजण यूट्यूब चालू करा बरं टेंडर गुरुमध्ये. चेहरा तुमच्या याच्यावर कसा दिसतो, चांगला दिसतो की नाही ते पाहायचं आहे.
सर, इंस्टाग्रामला एवढं व्यवस्थित नव्हतं दिसत लाईव्ह मध्ये, पण
हा, म्हणून मी बंद केलं ते.
खूप सुरत दिसतो सर तुम्ही.
ते कसं चांगला चेहरा खराब कशाला उलट. <laughs>
नेट सरत नाही.
लाईव्ह चालू आहे सर.
नेट.
नेटवर्कचा प्रॉब्लेम.
येतोय ना? कॅमेरा कोणता असेल?
मॅकबुक
मॅकबुकचा नाही, मोबाईलचा. चालेल, चला करा लॉग इन.
आवाज येऊ लागला.
आपलाच आवाज तिकडे येत असेल. आवाज म्यूट केलाय का? आवाज म्यूट केलाय?
हा?
आवाज म्यूट केलेला आहे.
नाही,
किती जण बघताय तिकडे? चार जण वॉच करताय.
8 जण.
आपण कसं
ठीक आहे, इथे मोबाईल इकडे ठेवलाय ना.
नाही, मी बघितलंच नाही मोबाईल.
चला करा लॉग इन.
माझा फोटो आला नाही का रे?
चालू आहे का आता हे?
सगळ्यांना
सर, वॉर्निंग आहे.
नो नो करा, करा नो करा.
मला दाखवतो सर.
आपला टाकायचं काही.
चला आता how to register product in GEM portal लिहून घ्या. How to register product in GEM portal. Register product in GEM portal.
To register in GEM portal.
नाही नाही, जेम इन पोर्टल नाही.
GEM.
How to register product
NGA.
in GEM. हां, मार्केटमध्ये या,
कोणतं मार्केट
यांचं मार्केट. आता आपल्याला प्रॉडक्ट लिस्ट करायचं आहे, तर मला असं वाटतं आपण काय प्रॉडक्ट लिस्ट करू, जेकेची पेपर रिम लिस्ट करू यांच्या प्रॉडक्टला. ठीक आहे, तिथे सर्च करा J space K space paper space ream.
ते.
Sir, कोणतं सिलेक्ट करायचं पहिलं का?
पण थोडी स्पेलिंग मिस्टेक झाली सर.
तरी अनसिलेक्ट करा.
नाही येणार नाही ते.
आलंय ना, पण खाली ऑप्शन कोणता घ्यायचा सर? कोणते भरपूर आलेत ते, त्याच्यातलं कोणतं घ्यायचं?
थांबा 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 थांबा, नाही रीमचं स्पेलिंग चुकलं ना, REAM.
आता सांगा.
आहे.
इथे 170ला आहे सर आणि इथे 1400 रुपयाला विकलं होतं.
तिथे high
बॉक्स होता सर ते. box होता, बॉक्स एक.
to low करा.
बॉक्समध्ये 10 असतात
हम्म.
तरी ब्लॉक्समध्ये.
हे सिंगल आहे का बॉक्स? इकोचे पण मॉडेल.
करा. त्या मेक मॉडेलमध्ये नाव टाका कंपनीचं.
जे के पेपर गेला की साहेब?
ते खाली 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 सर, खाली खाली, थोडं खाली घ्या, खाली घ्या. हां, इथंच.
JNK ना?
हम्म.
जे के.
नाही, खाली त्याचे खाली.
खाली ना सर, अजून खाली आण थोडं. हां, तेच तेच तेच, वरती गेलो. हां, राईट.
JK paper.
दोन्ही करा ते कॉपियर वगैरे दोन्ही भरा.
काय?
केलंय सर ते.
केलं? हाय टू लो करा.
ते वरती दोन ऑप्शन आहे, मेक इन इंडिया, त्याचं काही सर्टिफिकेशन असतं का? आणि NSC.
नाही, Individual असतं ते. घ्या, क्लिक करा त्याच्यावर पहिल्या पेपर रिमवर. Sell these item. तुम्ही स्टेप लिहून घ्या बाकीचा.
हे काय कन्फर्म?
ओके, रेट किती होता तो?
210.
210.
ओके, आपण 209 टाकून देऊ. ठीक आहे, वर जाऊ द्या, त्या रेंजमध्ये टाका 209. जाऊ द्या वर. हा प्रॉडक्ट किती राज्यात विकायचा आहे खाली आपल्याला टाका महाराष्ट्र.
कमी टाकायचं का?
सर, कमी कसा केला, का केला सर?
आपला यांचा प्रॉडक्ट टॉपला येईल ना, टॉपला येईल ना कमी असल्यामुळं.
हां,
महाराष्ट्र केला, जाऊ द्या वर. क्वांटिटीमध्ये टाका की सध्या तुमच्याकडे पेपर रिम किती आहे, 100 टाका. वर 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 100. एका बॉक्समध्ये किती पेपर रिम आहे, 10. आणि 10 दिवसात आम्ही सप्लाय करू जर ऑर्डर आली तर. करा 10, करा save proceed, review terms conditions. पुन्हा त्याच टॅबला या ॲडमिनवाल्या. तो कॅप्च नाही नाही, इथे खाली कॅप्चा कोड टाकायचा क्लिक करून.
पब्लिश.
संपला विषय.
कधी विकते ते आता?
पब्लिश करा. Dashboard, waiting for admin clearance. आता GEM पोर्टलला रिक्वेस्ट गेली की हा प्रॉडक्ट माझा लिस्ट करा. एक 10-15 मिनटं किंवा अर्ध्या तासाच्या आतमध्ये हा प्रॉडक्ट GEM पोर्टलला लाईव्ह होऊन जाईल.
त्याचे फोटो वगैरे
हा, काहीच करायची गरज नाही. आणि आजपासून ज्या दिवशीपासून पब्लिश होईल तेव्हापासून यांना आता JKF related किंवा या पेपरच्या कॉन्फिगरेशन स्पेसिफिकेशन रिलेटेड पूर्ण भारतामध्ये कुठेही टेंडर निघलं तर यांना ॲटोमॅटिक ते कळेल. हे तर मी आत्ता हे ते पहिले लिस्ट होते अगोदर.
कसं कळतं ते?
थोडं रिफ्रेश करा बरं त्याला पब्लिशमध्ये.
महाराष्ट्र.
झाला का नाही? थोडंसं त्याला रिफ्रेश करा. एक 2-5 मिनटं थांबू आपण, 5 मिनटात होऊन जाईल. तोपर्यंत अजून एक दोन प्रॉडक्ट घ्या ना दुसरे.
ठीक आहे सर. माझं समजा युनिक प्रोडक्ट आहे जो आता लिस्टेडच नाही याच्यावरती, सॉफ्टवेअर वगैरे, मग ते कसं ॲड करायचं?
नाही.
सॉफ्टवेअर ही सर्व्हिस येते,
सर्व्हिस समजा ॲड करायची, ती कशी ॲड करायची?
सर्व्हिस करता येते ना. जाऊ द्या बरं. Catalogue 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 catalogue
services पण ॲड होते sir.
हां, add new offering, ठीक आहे.
service add new offering service.
सर्व्हिसेस पण ॲड.
मग दोन आहे ना, गुड्स आणि सर्व्हिस.
माझ्या इव्हेंटचं टाकू शकतो सर्व्हिस.
हो आहे सर्व्हिस तर.
ठीक आहे, सर्व्हिस करायला.
हां, याच्यामध्ये टाका, करा ना ॲड न्यू ऑफरिंग. थांबा थांबा, खाली घ्या त्याला, खाली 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 म्हणजे वर. हां, सर्च सर्व्हिस नेम.
अच्छा, हां.
खाली म्हणजे वर.
हां हां टाका.
खाली इकडे जात नाही. खाली म्हणजे खाली जात नाही.
सॉफ्टवेअर.
हां, SOFT. Wait wait. हां, आता यातलं कोणतं सॉफ्टवेअर पहिले चेक करून घ्या सगळं.
तुमचं वाचून घ्या.
पण त्याच्यामध्ये नाहीच आहे ते आता. तर मग
कशात तरी मोडत असेल ना.
नाही नाही, याच्यात कशात ना कशात तर ते येईलच ना. ते नसेल तर जे
सर, कुठल्या कुठल्या येतं सर सर्व्हिस?
हे असेल एक मिनिट खाली घ्या तुमच्या त्या ह्याच्यात येऊ शकतं.
कुठल्या कुठल्या सर्व्हिस येतात?
सर्व्हिस सगळ्या तुम्हाला इथे सर्च करायच्या
सर्व्हिस सपोर्ट सर्व्हिसमध्ये 2.0 चेक करा.
मॅन पॉवर पण आहे.
आहे.
आपलं हे आहे.
एक लक्षात घ्या, याच्यामध्ये 1,17,000 प्रॉडक्ट आहे आणि 3,000 सर्व्हिसेस आहे. आता तुम्ही जर मला असा प्रश्न विचारणार की GEM पोर्टलमध्ये काय विकू शकतो, तर मला 1 लाख सर्व्हिस सांगावं लागतील. तुम्ही विचारलं तर मी तुम्हाला प्लॅटफॉर्म दिले, मार्केटमध्ये जा चेक करा, बरोबर.
बरोबर.
तुम्हाला सर्व्हिसचं प्लॅटफॉर्म दिलं, सर्व्हिस चेक करा, त्याच्यात चेक करा, त्यात मिळून जाईल, बरोबर. जी सर्व्हिस तुमची नसेल, तुम्हाला GEM पोर्टलला रिक्वेस्ट करायची की माझी सर्व्हिसची ऑप्शन त्यात काढून टाका, म्हणजे माझं लिस्ट करा मग. त्यामुळे असं स्पेसिफिक विचारायचं नाही, तुम्ही डायरेक्ट जायचं तिथे चेक करायचं. आता मॅन पॉवर कोणी म्हणून गाड्याची आहे का, कोणी म्हणून पुण्याची आहे का, कोणी म्हणून त्याची आहे का, तर तिथे सगळंच आहे ना.
सगळं
मी तुम्हाला सगळं सांगतो ना, सगळं आहे. जी नाही आहे तिथे लिस्ट करायची, बरोबर. Man power, catering, vehicle on rent, software, computer AMC, printing, टॉपच्या service सांगतोय मी तुम्हाला.
कुठलं
ह्या चांगल्या ह्याच्यात तुम्ही केटरिंग, मंडप, tent, event, rented activity, bulk SMS, housekeeping, सगळ्या सर्व्हिस त्याच्यामध्ये आहे. हे इथं दिसतंय का? ॲडव्हर्टाइजमेंट,
बॅनर वगैरे,
AMCs, सगळंच त्याच्यामध्ये आहे.
बॅनर
टोटल प्रिंटिंग म्हटलं तर सगळंच आलं. काय झालं, नाही जमलं?
त्याच्यामध्ये म्हणजे स्पेसिफिकेशन नव्हतं तेवढे.
मग चला एक काम करा, एक प्रिंटिंगची सर्व्हिस ॲड करा, ठीक आहे.
3D printing करू की साधी करू?
नाही, 2 मिनटं फक्त प्रिंट करा बरं तिथे, आपण त्यातली चांगली एक निवडू.
प्रिंटमध्ये
नॉन पेपर प्रिंट घ्या,
Non paper print.
Quantity based.
घ्या quantity base, crate, rate sheet, rate sheet. हां, आता याच्यामध्ये रेट भरावं लागेल तुम्हाला अगोदर.
सर ते डिस्क्रिप्शनमध्ये काय आहे
तुमचा काय रेट, ॲड रो, ते काय बेसिक माहिती फक्त दिसेल.
ते आपल्याला लिहावं लागेल.
हां, प्राईज ऑन डिमांड करायची आहे का प्रत्येक गोष्टीची प्राईस टाकायची आहे? तर प्राईज ऑन डिमांड करू आपण, ठीक आहे.
On demand.
प्रॉडक्ट ऑफ ते करा ना, प्रॉडक्ट ऑफ ते भरावं लागेल पुढे सगळे ते बॉक्स. हां हां, करा तिथे.
रेंज किती काय आहे, खाली किती आलंय.
हां, घ्या तिथे. हां, टाईप ऑफ प्रिंटिंग कोणती आहे
तरी येतोय का तिथं?
भरा ते सगळं.
तिकडे नाही, तिकडे नाही, त्या
बाजूच्या ह्याच्यात.
अजून बाकी बरं पलीकडे.
रेक्टँगल
दोन्ही भरलं.
अरे,
मग सर्व्हिसचं ते चेक करतील त्यावेळेस तुम्हाला डायरेक्ट ऑर्डर देतील.
फिनिशिंग.
पाणी.
किती
ते आहे किती लेडीज, किती जेंट्स,
किती मारले, किती लेडीज, किती मेल, किती ते जसं विचारते ना.
एक्सपिरियन्स.
अरे हे सगळं विचारलं ना त्यांनी.
हो, त्याच्याशिवाय काम कसं भेटेल?
थिकनेस पण
राईट.
तर त्या तात्पुरतं टाकून घेतो.
बायपास. वरती.
खाली बघा वायर.
चंद्रपूर.
नाही नाही, तिकडे संभाजीनगर ॲड नसेल, जालना वगैरे नाही.
करावं लागेल.
औरिया नवीन गाव कोणतं आहे?